आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोचला आहे. सर्वच पक्षांचे महत्वाचे नेते आपापल्या उमेदवारांसाठी झंझावाती प्रचार दौरे करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी सोलापुरात प्रचारसभा घेतली. इंडिया आघाडीत नेतेपदासाठी युद्ध चालू आहे, अशी टीका त्यांनी केली. त्यांनी राहुल गांधींच्या नॅशनल एक्स रे योजनेवरही टीका केली. सरकारने वैद्यकीय परीक्षांमध्ये ओबीसी आरक्षण लागू केलं. देशातल्या गरीब मुलांना डॉक्टर बनवायचं आहे, असं त्यांनी म्हटलं. मोदी आज पुण्यात विजय संकल्प यात्रेत सहभागी होणार आहेत. पुण्याचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, सातारा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार उदयराजे भोसले यांच्या प्रचारासाठी ते कराडमध्ये प्रचारसभा घेणार आहेत. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक 2024च्या सहाव्या टप्प्याची अधिसूचना जारी केली आहे. या टप्प्यात सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश अशा लोकसभेच्या 57 जागांसाठी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पुढच्या टप्प्यांमधले अनेक महत्वाचे उमेदवार आज शक्ती प्रदर्शन करीत आपापली नामनिर्देशनपत्र दाखल करत आहेत. या टप्प्यात राज्यातल्या धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतल्या सहा मतदारसंघांचा समावेश असून 3 मेपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. महाविकास आघाडीचे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विद्यमान खासदार अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल देसाई तसंच ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी आज अर्ज दाखल केला. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे हे देखील आज अर्ज भरत आहेत. महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भास्कर भगरे आज अर्ज दाखल करणार आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार भाजपचे सुभाष भामरे हे देखील अर्ज दाखल करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातला उमेदवारी मागं घेण्याचा आज शेवटचा दिवस. यामुळे उद्या या टप्प्यातल्या लढतींचं चित्र स्पष्ट होईल. या टप्प्यात देशभरातल्या 96 मतदारसंघांचा समावेश असून येत्या 13 मे रोजी तिथं मतदान होणार आहे. महाराष्ट्रात 11 ठिकाणी मतदान होणार असून त्यात नंदुरबार, जळगाव, रावेर, बीड, जालना, औरंगाबाद, पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी यांचा समावेश आहे.
उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्याचा निर्णय सर्वस्वी काँग्रेस पक्षाचा असून त्यात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हस्तक्षेप नसल्याचं खासदार राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज नाशिकमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या आजच्या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज स्थानकाजवळ एका उपनगरी गाडीचा डबा आज रुळावरून घसरला. सकाळी 11:30च्या सुमाराला हा प्रकार घडला. यात कोणालाही इजा झाली नाही, मात्र यामुळे हार्बर मार्गावरच्या उपनगरी सेवेवर परिणाम झाला. भारतीय तटरक्षक दलानं काल गुजरातमध्ये पोरबंदर इथं केलेल्या संयुक्त कारवाईत एका पाकिस्तानी बोटीतून 600 कोटी रुपये किमतीचं 86 किलो अंमली पदार्थ जप्त केले असून 14 जणांना अटक केली आहे. तटरक्षक दलानं गुजरातचं दहशतवाद विरोधी पथक आणि अंमली पदार्थ नियंत्रण विभागाच्या मदतीनं रात्रीच्या वेळी ही कारवाई केली. IPL cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सबरोबर कोलकाता इडन गार्डन्स मैदानावर होणार आहे. हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. गडचिरोलीमध्ये IPL स्पर्धांवर ऑनलाईन सट्टा लावणाऱ्या अड्ड्यांविरोधात अहेरी पोलिसांनी आज छापा टाकला. या प्रकरणी 10 जणांना अटक केली असून त्यांच्याजवळून 4 मोबाईल फोन्स आणि सुमारे 9,500 रुपयांची रोकड जप्त केली. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.